आणि आणखीन एक मोठी बातमी, manoj jarange यांनी आग्रही मागणी केली आहे. माफ करा, manoj jarange यांच्या मागणीच्या समोर आता ओबीसी नेते आक्रमक होऊ लागलेत. सगळे सोयरेचा GR काढू नका, कुणबी प्रमाणपत्र देणं बंद करा असा सूर सह्याद्रीच्या बैठकीत ओबीसी नेत्यांनी लावल्याचं कळतं. तुषार रुपनवर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तुषार, काय अधिक माहिती आहे? तुषार, माझा आवाज पोहोचतोय?
हॅलो.
तुषार, या सह्याद्रीवरच्या बैठकीत नेमकं काय काय झालं? तुषार रुपनवर यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये, पण सगळे सोयरेचा GR काढू नका, कुणबी प्रमाणपत्र सरसकट देणं बंद करा असा सूर आरक्षण विषयातल्या या बैठकीत ओबीसीच्या नेत्यांनी लावल्याचं कळतं. मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाच्या मागणीला ओबीसी नेत्यांनी ठामपणे विरोध केलाय. तुषार रुपनवर आपले प्रतिनिधी यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क झालाय आपला. तुषार, आवाज येतोय?
होय मिलिंद सर, आत्ताच जी सह्याद्री अतिथीगृहावरती ओबीसी संदर्भात सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली आहे, या बैठकीमध्ये सगळे सोयऱ्यांचा शासन निर्णय काढू नका अशी भूमिका सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे आता सरकारमधून स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भात फक्त ऐकून घेण्याची भूमिका घेतली. या संदर्भात सरकारकडून अजून कोणतंही निवेदन आलेलं नाही किंवा मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली नाही. या बैठकीमध्ये बोलत असताना स्वतः छगन भुजबळ असतील किंवा सर्व ओबीसी समाजातले प्रमुख नेते असतील, त्यांनी या संदर्भातला सगळे सोयऱ्यांसंदर्भातला अध्यादेश तुम्ही एवढ्या लवकर काढू नका, त्या अध्यादेश काढण्याची तुम्ही घाई करू नका अशी भूमिका मांडल्यानंतर स्वतः ajit pawar असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा मुख्यमंत्री eknath shinde असतील, यांनी या संदर्भातली अजून आपली भूमिका स्पष्ट केली नाही. मात्र सर्वांचाच एकसूर या बैठकीत ओबीसी नेत्यांचा पाहायला मिळाला की जर सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला तर या ठिकाणी ओबीसी समाजामध्ये मोठा नाराजीचा सूर निर्माण होणार आहे. त्याचसोबत कुणबी प्रमाणपत्र देण्याचंही तुम्ही थांबवा, त्या संदर्भात सरकारने यापूर्वीच जे ओबीसी संदर्भातलं आंदोलन सुरू होतं लक्ष्मण हाकेचा, त्यांना लेखी निवेदन दिलं होतं की आम्ही कुणबी समाजासंदर्भातली जी प्रमाणपत्र सरकारतर्फे दिले जात आहेत ते आम्ही थांबवू.
बर बर ठीक आहे तुषार, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सरकारच्याकडनं आता ओबीसी नेत्यांना फक्त आश्वासन देण्यात आलंय की आम्ही तुमच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करू आणि ओबीसी नेत्यांनी मागणी केली की सरसकट प्रमाणपत्र देणं थांबवा.
तर या बैठकीत
तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.